नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज द्राक्ष शेतीमध्ये थोडी पावसानं उघडाप दिली, त्यामुळं बऱ्यापैकी आज छोट्या शेतकऱ्याचं तर पूर्ण एक राऊंड आला आहे आणि थोडा पश्चिम भागात एक दोन गावामध्ये पाऊस झाला, परंतु पाऊस जरी उघडला असला तरी आज ह्या वातावरणामध्ये आता आज विषय कालपासून जे फोन येत होतं त्याचं कारण म्हणजे जी डायरेक्ट केन करायची का किंवा टॉपिंग किती पानावर घ्यायचं, लेबरच्या अडचणीमुळं आणि पावसामुळं जे काम बंद राहिलं त्यामुळं बागा पुढे गेले त्या. परंतु आपल्याला यावर्षी निश्चितच केन करता येणार नाही, कारण डायरेक्ट टॉपिंग झालं तर जी काडी आपली कमी ढगाळ वातावरणात तयार झाल्यामुळं पेऱ्यातलं अंतर जास्त आहे आणि टेम्परेचर कमी असल्यामुळं त्याला अडचण येऊ शकते. तर यावर्षी आपण टॉपिंग ही कंपल्सरी करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, जे आता विराळणी झालेल्या बागा आहेत त्या, तर त्यांच्यासाठी आपण जी 7 पानावर टॉपिंग घेत होतो ती टॉपिंग यावर्षी आपण थोडंसं पाठीमागं 4-5 पानावर घेऊ. आणि 4-5 पानावर टॉपिंग घेण्याच्या मागचं कारण म्हणजे जरी एक टप्पा जरी तुमचा ढगाळ वातावरणात तयार झाला असला तर जे रोगट पानं पण वरची कवळी पानं निघून जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा टप्पा जे येणार आहे म्हणजे 5 पानानंतर जो टप्पा येईल त्याच्यामध्ये एकतर वातावरण क्लिअर झालेलं असेल, स्प्रे बसलेला असेल आणि ऊन असल्यामुळं ती टप्पा आपल्यासाठी थोडासा भरवाशिक राहील. त्याच्यामुळं केन यावर्षी केन होता होईल टाळा. आणि ज्याच्या बागा आता 10 पानावर गेले ते त्यांना पण थोडंसं पाठीमागं येऊन घेतलं तरी काय अडचण येणार नाही, कारण जमीन भिजल्यामुळं जरी स्टोरेज थोडंफार आपलं यावर्षी वाया गेलं असलं तरी पूर्ण जी स्क्वेअर फूट आहे, समजा 9-4ची बाग आहे, 9 चौक 9 चौक म्हणजे 10 चौक 40 स्क्वेअर फूट समजा एका झाडाला जागा आहे, तर ती पूर्ण जागा पावसानं भिजल्यामुळं सगळ्या जमिनीतली मुळी ॲक्टिव्ह होणार आहे. त्याच्यामुळं स्टोरेज जरी थोडंसं गेलं तरी त्याचा तितकासा झाडावर परिणाम होणार नाही आणि एरिया जमिनीचा जास्त वापरात आल्यामुळं आपल्याला यावर्षी घडनिर्मितीला पण त्याची मदत होईल, कारण सगळी मुळी यावर्षी ॲक्टिव्ह राहणार आहे. आणि आता बऱ्यापैकी जमीन भिजली आणि पाणी आता 10 दिवस झालं स्टोअर झालं शेतकऱ्यांकडं, त्याच्यामुळं पुढचा महिना आपला आरामात पाऊस जरी उघडला तरी जाऊ शकते. त्यामुळं घड निर्मितीचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये पाण्याचा तुटवडा येणार नाही. आणि टॉपिंग थोडंसं पाठीमागं घेऊन एक दोन थोडं डावणीचा हात मारू आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्याला आपण पुढं जाऊ. आणि ज्याचं टॉपिंग पहिलं तयार झालं आहे, ज्याचं 7 पानावर पहिलं टॉपिंग झालं आहे आणि पुढचा खुडा उठला आहे, त्याच्यासाठी माझं एक मत आहे की तुम्हाला पटतंय का बघा. तर 7 पानावर ज्याचं टॉपिंग झालं आहे त्यानं नंतर आता जे टॉपिंग तुमचं 7 पानावर पुढचं आलं असलं मारायला तर ती टॉपिंग तुम्ही 7वर न घेता तुम्ही ती टॉपिंग 3वर घ्यावं. 3वर घेतल्यामुळं काय होईल तर आपल्याला एकतर पिरी आकूड सापडतेली, दुसरी गोष्ट जी पुढं पुन्हा 9 नंतर 10वा 11वा डोळा 10वा 9वा 10वा जी डोळा तयार होणार आहे तो चांगल्या वातावरणात तयार करता येईल. आणि 2 डोळे जरी आपले चांगल्या वातावरणात तयार झाले तर त्याच्यामुळं आपल्याला एक भरवाशी घड निर्मिती किंवा पुन्हा धुकधुक राहणार नाही. आणि 3 टप्प्यात आपलं एक समजा आधीचा टप्पा आहे, नंतर ही 10 दिवसाचा एक टप्पा आहे, आणि त्याच्यानंतरचा जो टप्पा येणार आहे म्हणजे जी जी पुढं जी वाढणारी काड्या आहे त्यातल्या 2 नंबरच्या सबकेनला चिटकून आपण छाटलं तर घड निर्मिती होते. तसं पाठीमागं आम्ही लेट जी बागा छाटत होतो जूनला, त्याच्यामध्ये आम्ही 3 टप्प्याचा प्रयोग केला आहे आणि त्याच्यामध्ये चांगली घड निर्मिती झाली. गेल्या वर्षी पण मी एक 100 एकराला तसं केलेलं होतं ते तिसऱ्या टप्प्यामध्ये. आणि घरी पण मी दरवर्षी 2 टप्प्याच्या बागा, ज्या बागा लेट छाटतो त्याला मी 5 वर घेऊन पुन्हा 9-10 वर एकदा टॉपिंग घेतो. हमखास घड निर्मिती होते आणि रोगट काड्या पुढच्या निघून जाऊन घड निर्मिती आणि हमखास घड निर्मितीच्या आपण जवळ जाऊ. उगाच परत टेन्शनचा विषय नको. एकदा जर काडी तयार झाली तर आपल्याला कायम 3 महिने पुढचं असं वाटत राहील की काडीमध्ये घड तयार झाले तर का नाही. त्याच्यामुळं किमान 2-3 डोळं पुढचं नव्या डोळ्यानंतर टॉपिंग नंतरचं जे येतेलं ती सशक्त येतेलं आणि चांगलं येतेलं. त्याच्यामुळं मला जे वाटलं सुचलं ती मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला जी काय तुमच्या कल्पना जे आता ह्याच्यामधून कसं बाहेर निघायचं याच्यासाठी तुम्ही जरी काय प्रयोग केला असला तर तुम्ही फोन करून मला सांगा. आणि आपल्याला संवादासाठी तर तुम्हाला जर म्हणजे आपल्या शेती ग्रुपला जर कनेक्ट व्हायचं असलं तर तुम्हाला सबस्क्राईब करून घ्या आणि आपण सगळे मिळून याच्यातून मार्ग काढण्यात निश्चित यशस्वी होऊ. याच्यामध्ये आता वातावरण आज आज झाले, उद्या अजून ऊन दाखवतंय. स्प्रे जर 1-2 बसलं तर याच्यातून आपण सहजासहजी बाहेर निघू शकतो. थांबतो.